तुझा पुणे ते शिरूर हा सायकल प्रवास, तो फोटो मी पाहिला आणि मला ते वाचून इतकं छान वाटलं, इतकं पॉझिटिव्ह वाटलं. म्हणजे असं होतं ना की एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट बघून एक इन्स्पायर व्हायला होतं. इतक्या सगळ्या मेहनतीनंतर ते तू पूर्ण केलंयस. कधी सुरुवात झाली याची आणि आपण हे पूर्ण करू ऐंशी किलोमीटर, हे हा आत्मविश्वास आधीपासून होता?
हां, म्हणजे सायकल मला पहिल्यापासूनच आवडायची.
हां.
अं, सायकलीवर लय प्रवास केला आहे. म्हणजे म- माझं शाळेतलं लाईफ सगळं सायकलवर, कॉलेज लाईफ सगळं सायकलवर.
हां.
म्हणजे जवळपास मी माझ्या गावात अं, माझ्या गावात कॉलेज नव्हतं. एफ वायला मला टेंभुर्णी ते यावं लागलं. बेंबळे टेंभुर्णी जवळपास माझ्या घरापासून बेंबळे अं, एक दोन तीन किलोमीटर आणि तिथनं कॉलेज एक अं, दहा बारा किलोमीटर.
हं, हं, हं.
म्हणजे हा पंधरा किलोमीटरचा प्रवास मी सायकलवर करायचो. त्या काळात नवीनच सायकल घेतली होती. तर सायकल मी अगोदर करायचो, पण झालं काय की मधल्या काळात अं, सैराट आला.
हं.
सैराटमुळं मग मी पुण्यात आलो. पुण्यात आल्यानंतर मग काय परत माझ्या पायांच्या काय सर्जऱ्या झाल्या, त्या सगळ्या गोंधळात सायकल थोडी सुटली होती.
हो.
पण आत्ता आत- आता सध्या असं की एक स- चांगली सायकल आहे आणि ती तीन वर्षापूर्वी घेतलेली आहे.
हां.
आणि अख्खी सगळी कामं पुण्यातली जी मग माझ्या मिटिंग असतील, फिल्मच्या मिटिंग असतील, म्हणजे पुण्यात काही काम असू दे, माझे काय ट्रीटमेंट असेल, पायाची ट्रीटमेंट असेल, कुठं चे चेहऱ्याची ट्रीटमेंट असेल, डोक्याची, काय काय एक्स वाय झेड काय असेल, ती सगळी कामं मी आता सध्या सायकलवरच करतो, सायकलवरच करतो.
सायकलवरनं करतोस. पण तू आत्ताच म्हणालास गेल्याच वर्षी काहीतरी तुझ्या पायाच्या सर्जरी सुद्धा झाल्या होत्या.
हां, सर्जरी झाली डॉक सर्जरीचं सर्जरी आता माझ्या जवळपास बघ की पायाच्या एक सात सर्जरी झाल्यात आत्तापर्यंत.
काय कारण आहे नेमकं? हां? ओ.
तर सर्जरीचं कारण ही की माझे पाय मांडी आणि नडगी दोन्ही हाडं जे आहेत, मांडीतली आणि नडगीतली दोन्ही बेंड हाडं होती पहिल्यापासूनच.
हं. ओके. हां.
मग ती जन्मता होती का जन्मानंतर झाली ते अजून माहीत नाही मला, पण लहानपणापासून ती हाडं माझी बेंड.
हं, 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 हं.
तर अं, काहीतरी आपल्या हाडाची वाढ बावीस तेवीस वर्षानंतर संपून जाते.
हं, हं, हं.
तोपर्यंत मला काय एवढा त्रास नव्हता. पण त्यानंतर काय झालं की मला इतका त्रास व्हायला लागला पायाचा, म्हाताऱ्या माणसासारखे माझे गुडघे सुजायला लागले, मला चालाय ना, पळलं तरी त्रास व्हायचा, लई चाललं तरी त्रास व्हायचा, सुजायचे गुडघे.
हं. हं. ओह! हं, हं.
मग मी दवाखान्यात गेल्यानंतर अं, मग डॉक्टरांनी काय एक्सरे वगैरे काढले, तर मग निदर्शनात आलं की माझे हाडं बेंड असल्यामुळं आपला कसा बॅलन्स विभागलेला असतो पायाचा, हे थोडा पंजावर, परत गुडघ्यावर आणि खुब्यावर.
हं. हो, हो, हो. हं.
तर माझं काय अशी अशी हाडं बेंड असल्यामुळं डायरेक्ट माझा पंजापासून खुब्यापर्यंत डायरेक्ट बॅलन्स म्हणजे अ, वजन येते, गुडघे असे साईडला निघतात वाकडे असल्यामुळं.
हं.
मग ती पंजा पंजावर आणि गुडघ्यावर असा विभागलेला जो आहे वजन, ती असं गुडघ्यावर विभा विभागतच नाही, ती डायरेक्ट खुब्यावर येते. त्यामुळं मग खुब्यातले हाडं अशी तिरकी होऊन ती एकामेकाला घासतायत, ते जे बॉल आहेत हाडातले.
ओके. हां.
आणि गुडघ्याचे पण असे तिरकं गॅप पडायला लागला आहे, परत अं, पंजात पण असा गॅप पडायला लागला आहे.
हं, हं.
तर डॉक्टर म्हणले आपल्याला स्टेप बाय स्टेप ही नडगीची आणि मांडीची हाडं आपल्याला सरळ करावं लागणार आहेत.
मग त्याच्या सात सर्जरी झाल्या.
आ- हां, तर लहानपणी एक आठवीत असताना एक सर्जरी झालेली होती, पण त्यावेळेस काय मला त्रास नव्हता.
हां.
पण ती काहीतरी अं, सरकारी कोट्यातनं काहीतरी आलेली होती अं, अपंगासाठी ऑपरेशन बिपरेशन, ती त्यावेळेस केलेली होती.
हां. हो, हो, हो.
पण त्यानंतर मला आता अं, बावीसाव्या वर्षी परत सर्जरी करावं लागली आणि सैराट मी विसाव्या वर्षी केला.
हो.
तर ॲक्च्युली सैराट झाल्या झाल्याच मला त्रास सुरू झाला होता.
हं. हं.
पण एक वर्ष दोन वर्ष बाबा सैराटची मजा घ्यायची राहिली असती ऑपरेशन केल्यानंतर, मग वर्ष दोन वर्ष होल्ड केलं होतं ती.
हं.
मग त्यानंतर मग सर्जरी सुरू केल्या. मग एका टायमिंगला एकच सर्जरी होती सगळ्या सर्जरी नाही करू शकत.
हां.
मग आता नडगीची केली, नडगीची झाली की परत मांडीची, मग ती झाली की परत त्यात सगळ्यात रॉड, मांडीत दोन रॉड आणि नडगीत एक रॉड, मग ती रॉड काढायची सर्जरी परत वेगळ्या, परत इकडल्या पायाचं सेम की नडगीत सर्ज रॉड टाकायचा, परत त्यातला रॉड काढायचा.
हां. हं.
तर असं स्टेप बाय स्टेप आतापर्यंत हां चालू आहे.
चालू आहे.
सा
पण ह्याच्या पुढेही काय होणार आहे का?
ह्याच्या पुढे आता डॉक्टर म्हणले जर त्रास झाला तर अजून बघू. आता एक अजून मांडीची सर्जरी राहिलेली आहे, जर त्रास नाही झाला तर ठीक आहे, पण त्रास झाला तर अजून मग मांडीची सर्जरी करावं लागेल म्हणले.
हां. हं. पण हे इतकं सगळं करून सुद्धा तानाजी तू मला म्हणालास की तू सायकलने प्रवास करतो सगळीकडे, ऐंशी किलोमीटर पार केलंस तू पुणे ते शिरूर, हे खरंच खूप इन्स्पिरेशनल आहे.
हां
मला खूप छान वाटलं.
हा ती ती माझा मूर्खपणा पण असू शकतो का तर ह्या सगळ्या आव हा सगळ्या अवस्थेत आता ती मला सायकल खूपच आवडते.
पण तू केलंस जिद्दीने ना ते?
आता त्याच्या मागे बरीच कारणं आहेत.
हां.
एकतर सगळ्यात महत्त्वाचं कारण एकतर पैसा वाचतो, मला पेट्रोलला डिझेलला फ्यूलला काहीच खर्च नाही.
हो. हां.
आणि नंतरचं कारण की व्यायाम होतोय, व्यायामात व्यायामात पण पैसा वाचतो, वेळ वाचतोय आणि व्यायाम होतोय. म्हणजे जर मी जिम लावली तर जिमला काय की मला हजार दोन हजार रुपये महिन्याला घालावं लागणार आहेत, आणि मला काय अशी ती बॉडी पण आवडत नाही जिमची, मला फक्त फिट राहायचं की बाबा फॅट नाही वाढलं पाहिजे, डेरी बिरी नाही वाढले पाहिजे, तर ती माझी सायकल बॉडी होती.
हो. हां. हां, हां, हां.
मग सगळी कामं केली की माझा दिवसभरात दहा किलोमीटर पंधरा किलोमीटर असंच होऊन जातं.
क्या बात है!
तर मग ती जिमचं मला म्हणजे झंझट राहत नाही, व्यायामात झंझट राहत नाही, दुसरा व्यायाम मी काहीच करत नाही.
<chuckles>
सायकलिंग तेवढी केली दहा पंधरा किलोमीटर ती वाचलं. आणि त्याचबरोबर निसर्गाची गोष्ट, म्हणजे आता मी निसर्गात वाढलो आहे तर ती असतंच नाही कुठंतरी, तर की एकतर मी प्रदूषण करत नाही <laughs> म्हणजे अशा म्हणजे.
हं. हां. क्या बात!